मराठा आंदोलक manoj jarange patil हे येत्या दहा फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसणार आहेत. राज्य सरकार विरोधात त्यांनी आता पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार उपसल्याचं पाहायला मिळतंय. राज्य सरकारला त्यांनी पंधरा दिवसांचा एक अल्टिमेटम दिला आहे, पंधरा दिवसांची मुदत दिली आहे की मराठा आरक्षणासंदर्भात कायदा तयार करा आणि त्यासाठी या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी त्यांनी हे पंधरा दिवस दिले आहेत. नऊ फेब्रुवारी पर्यंतची तारीख manoj jarange patil यांच्याकडून राज्य सरकारला देण्यात आली आहे आणि आता नऊ तारखेपर्यंत जर का कायद्याची अंमलबजावणी झाली नाही तर मग दहा फेब्रुवारीपासून मी पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसणार असल्याचं मनोज जरांगे यांनी जाहीर केलंय. एक प्रकारे हा राज्य सरकारला मनोज जरांगे यांचा थेट इशारा असल्याचं समज समोर आलेलं आहे आणि antarvali sarati इथंच आता हे जे उपोषण असणार आहे ते मनोज जरांगे पाटील सुरू करणार आहेत. दहा फेब्रुवारी पर्यंत, नऊ फेब्रुवारी पर्यंत जर का सरकारकडून पावलं उचलली गेली नाहीत, कायदा तयार झाला नाही तर मनोज जरांगे हे उपोषणाला बसणार बसणार आहेत. या कार्यात हा जो कालावधी आहे नऊ तारखेपर्यंतचा, नऊ फेब्रुवारी पर्यंतचा, ही मुदत जरांगेंकडून देण्यात आली आणि या वेळेत जर का झालं नाही तर मग ते पुढची भूमिका घेणार आहेत आणि पुढचं पुन्हा एकदा ते aamaran uposhan करणार आहेत. antarvali sarati इथंच हे आंदोलन होणार आहे. खरं तर ज्यावेळेस अध्यादेश निघाला, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते तो सुपूर्द करण्यात आला जरांगेंना, त्यावेळेसच त्यांनी माध्यमांना ही प्रतिक्रिया दिली होती की जरी अध्यादेश निघाला असला, अध्यादेश आपल्या हातात आला असला तरी सुद्धा हे आंदोलन जे आहे ते इथंच संपलेलं नाही, हे आंदोलन सुरूच राहणार आहे. कारण जोपर्यंत या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहणार. मराठ्यांच्या हितासाठी मी ही भूमिका घेतली आणि ते ती भूमिका तोपर्यंत मी निभवत राहणार अशी एक प्रकारे भूमिका मनोज जरांगे यांनी घेतली होती. जोपर्यंत सरकारनं काढलेल्या या अध्यादेशाचा लाभ हा मराठा समाजाला मिळत नाही तोपर्यंत माझं उपोषण असंच सुरू राहणार, असं हे आंदोलन सुरू राहणार असं जरांगेंनी म्हटलं होतं आणि आता सुद्धा त्यांची हीच भूमिका पाहायला मिळते. मराठा समाजाला फायद्या मराठा समाजाच्या फायद्यापुढे आम्हाला दुसरं काही सहन करणार नाही. सगळे सोयऱ्यांबाबत करण्यात आलेल्या या कायद्याची अंमलबजावणी मनोज जरांगे यांनी करण्यास सांगितलं आहे. त्यासाठी त्यांनी ही मुदत दिली आहे आणि या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी मी खंबीर आहे, मी हे उपोषण करणार असं ते म्हणतायत. काही ठिकाणी काही दस्तऐवज सापडलेले नाहीत असं सांगितलं जात आहे. ज्यांचा विरोध होतोय किंवा त्यांच्यासाठी हा कायदा नाही अशी भूमिका सुद्धा कुठेतरी जरांगेंनी घेतली आहे. गरजवंत मराठ्यांसाठी हा कायदा आहे आणि प्रत्येक गरीब मराठा बांधवांसाठी मी लढणार अशी भूमिका त्यांची आहे.
एक प्रकारे आपल्याला पाहायला मिळते की मनोज जरांगे हे आपल्या अधिवेशनावर कुठेतरी ठाम असताना पाहायला मिळत आहेत. मनोज जरांगे यांना आता मराठा समाज जे आहेत, मराठे सगळे त्यांना आपला एक नेता म्हणून पाहू लागलेत किंवा अनेकांनी तर यावेळी मनोज जरांगे हे आमचे देव आहेत अशा भावना सुद्धा व्यक्त केल्या आहेत. सातत्यानं मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे लढतायत आणि आता सुद्धा अध्यादेश निघाला असला तरी जोपर्यंत कायद्यात त्याचं रूपांतर होत नाही तोपर्यंत ते हे आंदोलन करणार असले असल्याची त्यांची भूमिका ठाम आहे. आणि येत्या दहा फेब्रुवारीला आता नेमकं काय होतंय, राज्यभरात काय घडामोडी घडणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. नऊ तारखेपर्यंत, नऊ फेब्रुवारीपर्यंत राज्य सरकारकडून कोणत्या हालचाली होणार का, हालचाली घडणार घडणार का हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. त्याचसोबत आपण पाहतोय की दुसरीकडे ओबीसी संघटना सुद्धा कुठेतरी आक्रमक होताना पाहायला मिळतात. ओबीसीच्या ज्या संघटना आहेत किंवा ओबीसी नेते राज्यभरातले ते आता महत्त्वाच्या बैठका घेऊ लागल्या, चर्चा होते ओबीसी समाजामध्ये सुद्धा आणि मराठा आरक्षणाविरोधात आता ओबीसी समाज किंवा ओबीसी संघटना उभ्या राहताना पाहायला मिळतात. त्यावर सुद्धा मनोज जरांगे यांनी भाष्य केलेलं आहे. कुठेतरी ओबीसींचं आरक्षण रद्द होऊ शकतं असा इशारा सुद्धा त्यांनी यापूर्वी दिला होता आणि आता ज्यांचा विरोध होतोय त्यांच्यासाठी हा कायदा नाही, गरजवंत मराठ्यांसाठी हा कायदा आहे. त्यामुळे विचारवंतांसाठी या विचारवंतांनी या कायद्यासाठी मत मांडावं. मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय, मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय मी मागे हटणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणि विशेष अधिवेशन बोलावून कायदा पास करावा असं सुद्धा त्यांनी यावेळी राज्य सरकारला आवाहन केलेलं आहे. तसंच नऊ तारखेपर्यंतची डेडलाईन सुद्धा त्यांनी यावेळी दिली आहे. अंतरावलीत या जे यापूर्वी जो घटना घडली होती दगडफेकीची किंवा जाळपोळीची, त्यावेळेस जे मराठा बांधवांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते ते गुन्हे सुद्धा मागे घेणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं आणि तसं प्रशासनाला त्यांनी सूचना सुद्धा दिल्या होत्या की हे हे जे हे जे गुन्हे दाखल झाले आहेत ते मागे घेण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आल्या होत्या. मात्र हे आश्वासन जे आहे जे दिलं होतं ते सुद्धा त्याची पूर्तता सुद्धा तातडीनं करण्यात यावी असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. नऊ तारखेपर्यंत हे सगळेच्या सगळे गुन्हे मागे घ्यावेत, नाहीतर मी दहा तारखेला उपोषण करणारच असंही ते म्हणतायत. तसंच नऊ दिवसांचा किंवा पंधरा दिवसांत खरं तर त्यांनी हा वेळ राज्य सरकारला दिलेला आहे. नऊ तारीख ही महत्त्वाची मानली जाते आणि त्यानंतरच नऊ तारखेपर्यंत नेमकं काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल. आम्ही मराठ्यांशिवाय काहीही सहन करू शकणार नाही, आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, आंदोलन थांबवलं नाही आणि थांबवणार सुद्धा नाही जोपर्यंत कायदा होत नाही. कायमस्वरूपी कायदा असायला हवा असं मनोज जरांगेंनी म्हटलंय आणि त्यासाठीच ते aamaran uposhan करणार आहेत.
राजपत्रित आदेश दिला आहे आणि ते टिकवण्याची जबाबदारी ही सरकारची आहे आणि आम्ही त्यात काही होऊ देणार नाही. त्या अध्यादेशानं गरिबांचं कल्याण झालं आहे असंही ते म्हणाले. मात्र अध्यादेशाच्या पुढे सुद्धा या, या संदर्भात कायदा व्हावा अशी मागणी ते करतायत. ज्याची कुणबी नोंद मिळाली आहे त्याच्या कुटुंबाला आणि त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण मिळावं हा आमचा हेतू आहे असंही मनोज जरांगे यांनी म्हटलंय. दरम्यान आता दहा फेब्रुवारीला जे आंदोलन करणार आहेत, आमरण उपोषणाला मनोज जरांगे बसणार आहेत, हे आंदोलन नेमकं कसं असणार आहे ते सुद्धा पाहूयात. अंतरावली सराटीत जसं मी म्हणाले, अंतरावली सराटीत पुन्हा एकदा हे उपोषण होणार आहे आणि दहा फेब्रुवारीला इथं अभ्यासकांची बैठक सुद्धा होणार आहे मनोज जरांगे यांच्यासोबत. किंवा यावेळेस त्यांनी असंही म्हटलं की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आमचा विश्वास आहे, मात्र ते अचानक त्यांची भूमिका बदलत असतात. आता होणारं aamaran uposhan हे शेवटचं असेल, अखेरचं असेल आणि इथूनच आता शेवटचा तुकडा पाडणार आहोत. आंदोलनाचे सात टप्पे असणार आहेत आणि नऊ तारखेला याची घोषणा जरांगे पाटील करतील. नऊ तारखेला कदाचित ते माध्यमांशी संवाद साधतील किंवा पत्रकार परिषद घेतील आणि दहा तारखेला त्यांची काय भूमिका असणार या संदर्भात ते स्पष्टीकरण देतील किंवा मराठा समाजाला सुद्धा पुन्हा एकदा आवाहन करताना पाहायला मिळतील. त्या संदर्भात आपण पाहतोय की काल सुद्धा मनोज जरांगे हे रायगडावर गेले होते. इथं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलं आणि आज मनोज जरांगे हे आपल्या घरी antarvali sarati इथं जाणार असल्याचं एक माहिती समोर आली होती. आणि याच पार्श्वभूमीवर आता आपण पाहतोय की पुन्हा एकदा दहा फेब्रुवारीला आपण पुन्हा हे उपोषण तीव्र होणार असल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान राज्य सरकारनं जो अध्यादेश काढला आहे त्या अध्यादेशात मराठा समाजाची फसवणूक होते आहे किंवा मराठा समाजाची फसवणूक झाली, जरांगेंची फसवणूक झाली असा आरोप सुद्धा अनेकांनी केला. या अध्यादेशावर अनेकांनी टीका केली, त्यावर सुद्धा मनोज जरांगे यांनी भाष्य केलंय. मनोज जरांगे असं म्हणाले की मराठा आरक्षणाचा कायदा झाला असून त्यामुळे सर्वच मराठा समाजाला याचा लाभ मिळणार आहे. मराठवाड्यातल्या काही लोकां काही लोक ही चुकीची अफवा पसरवतायत, पण मराठवाड्याला कचून आरक्षण मिळणार आणि मराठातल्या मराठवाड्यातला एकही मराठा मराठा मराठवाड्यातला एकही मराठा या आरक्षणापासून वंचित राहणार नाही असं उत्तर सुद्धा या आरोपांना मनोज जरांगे यांनी दिले. त्यामुळे आता दहा तारखेची दिशा नेमकी काय असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.